तुझ्यामुळे हलायला लागलं.
तर मित्रांनो वैराटगडाचे आपले दोन पार्ट होणार आहेत. तर हे पहिला पार्ट आहे, नक्की ब्लॉग बघा, कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. कसं वाटलं तुम्हाला? हा, कसं वाटलं?
लय भीती वाटली मला, वाटलं भूत आलंय.
तुला?
मला तर ते ऍक्सिडेंट आठवलं.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे जिथे आम्हाला. तर मित्रांनो आजचा ब्लॉग म्हणजे आम्हाला ट्रेकिंगसाठी जायचे. shravani Solaskar पूर्ण टीम ट्रेकिंगला जाणार आहे वैराटगडावर. तर ट्रेकिंगचा ब्लॉग आहे, कंटिन्यू ब्लॉग बघा, कसा वाटतो तो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मजा मिस करू नका आमची ट्रेकिंगची. तर चला तर मग आपण लगेच ब्लॉगला स्टार्ट करू आता.
वेदांत
वेदांत
असं बोलतो की
असं बोलतो की
मॅडम आणि संकेत सर आणि आमचे आशिष सर सांगतील त्यांच्या शब्दापलीकडे जाणार नाही.
मॅडम, संकेत सर आणि आशिष सर यांच्या शब्दापलीकडे जाणार नाही.
कुठे इकडे तिकडे उड्या मारणार नाही.
उद्या तिकडे इकडे तिकडे उड्या मारणार नाही.
आणि ते सांगतील तेच ऐकणार.
ते सांगतील तेच ऐकणार.
ते सांगतील तेव्हाच बाथरूमला जाणार.
ते सांगतील तेव्हा बाथरूमला जाणार.
ते सांगतील तेव्हाच टॉयलेटला जाणार.
फक्त सकाळी स्विमिंगला जाणार.
ते नाही होऊ शकत.
तर मित्रांनो वर्षाने काहीतरी सर्वांना खायसाठी आणलेले आहे, तर आपण बघणार आहोत ते काय आणले खाण्यासाठी. तिने
काहीतरी नाही, सगळं दररोज
फायनली
समोसे आणले,
आणते आणते मी आणते मी आणते मी,
म्हणजे तू मागितलं पण नव्हतंस तिला, तिनं ती स्वतःच्या मनाने आणलंय.
स्वतःच्या मनाने आणले तिने.
आणत नाही असं नाही, सगळ्यांसाठी आणते.
मी जेवली नव्हती सकाळपासून म्हणून आणलं सगळ्यांना. अगं इथं जेवण होतं ना.
नाही, आशिष सर बोले भात बीत सगळं संपले.
काय नाही, त्याच्यावर काय विश्वास ठेवते.
अहो ते टोपात घेऊन खात होते.
टोपात घेऊन खातात.
एवढा भात होता, अख्खा डबा, अख्खा डबा भात होता.
एवढा भात असा हा सगळ्यांनी खाल्लेला.
सगळे कुठं हे होते का?
नाही नाही ना, खाल्लंच नाही का?
अरे मी खाल्लंच नाही सकाळपासून भात.
तर मित्रांनो आम्ही सगळेजण निघालेलो आहेत वैराटगड ट्रेकिंगसाठी. तर सर्वांनी बॅगा वगैरे घेतलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही सर्व shravani Solaskar team ट्रेकिंगसाठी जाणार आहे आज. तर माझी बॅग. तर अनुष्का दीदी, संकेत सर कुठं निघलोय आपण प्लीज सांगा.
चला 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 चला, वर्धनगड.
वर्धनगड. अक्षय दादा काय
हा बोला की, काय म्हणताय? मी बरं आहे.
निघाले आपली गाडी?
माझ्याकडे गोड आहे.
मग मी पुन्हा संकेत सरांसोबत
तू गाढवावर आहे.
आयुष्य. तर वर्षा ट्रेकिंगसाठी रेडी.
मला सगळ्यांच्या बॅगा घ्याव्या लागत आहेत.
वर्षाने चल,
मलाच गरज आहे, मलाच गरज आहे.
तुलाच गरज आहे का? चल वेदांत, चल अनुष्का दीदी.
बाय.
ऋता तब्येत राहिली का?
Okay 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 okay.
okay का? Bye Sandy sir bye.
Bye, enjoy.
Sandy sir bye.
Enjoy करा.
इकडे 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 बाय. मी चालले आता घर सोडून, खूप त्रास होतोय. धुणं, भांडी, स्वयंपाक, जेवण.
मलाच करावं लागते.
नको, मी करतो, वाटलंच तर तू जाऊ नकोस.
जा तू जा, तुझ्यासाठी या हे दरवाजे हमेशासाठी बंद आहेत. जा तू. जा.
अगं, सगळी भांडी भांडी मी करतो, तू नको जाऊस.
जा.
काय देशपांडे बाईंची पोरगी बाय.
बस. तर आमच्या जाण्यासाठी गाड्या रेडी आहेत. संकेत सरांची गाडी एक, ओके. इकडं अक्षय दादाची गाडी आहे. अक्षय दादा रेडी का? ओके.
वारा आहे, ऊन आहे, पाऊस आहे, आपल्या चपला आपली माणसं, कुणी धराधरी बिराबिरी तसं काय करू नका. स्वतः जबाबदारी स्वतः घ्या. ओके.
अरे जाकी जाकी.
लॉक केलाय.
खुल्ल.
सर काहीतरी वाटलं होतं.
ए आर तुला या गाडीत बसायचे पण. ए आर तुला या गाडीत बसायचे.
नाही नाही.
बस मग.
अरे भाई.
तर मॅम बी निघाल्यात trekking साठी, सामान बी खाऊ घेऊन.
खाऊ घेऊन.
सर सर काय करताय?
हो, माझी छत्री तेवढी ट्रान्सपरन्सी अडकवलेली.
सर
ते चेक करतोय आतमध्ये ना. आमच्या इथे मागच्या वेळेस नवलने असा पाय टाकला आणि त्याच्या पोटामध्ये साप होता, नाग.
नाग.
मग तो चेक करतोय बूट घ्यायचा आधी.
ओके. तर सगळेजण निघालेले आहेत. आता आम्ही बसणार आहेत गाड्यामध्ये. बघू शकता तुम्ही सगळे रेडी आहेत. आता आम्ही निघालेलो आहेत trekking साठी. मॅम पुढे बसलेले आहेत, संकेत सर ड्रायव्हिंग करत आहेत, अनुष्का दिदी, वर्षा आणि मी इकडे आहे हिरुता,
माझा मोबाईल.
हे मी आहे. ओके तर जायचं आपल्याला.
डायरेक्ट हायवेला जायचंय का?
चला तर मग.
लल्लनचे पप्पा भेटलेले आहेत आम्हाला.
हा.
लल्लनचे पप्पा भेटलेले आहेत आम्हाला.
भेटले का?
काय तुम्ही पार्टीला नाही आला?
अरे काय अवतार बरोबर आहे माझं? काय फोटो बिटो काढताय का?
Vlog vlog vlog.
हा? माझं एक करायचं होतं आता.
तर मित्रांनो कंटिन्यू ब्लॉग बघा, कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की खूप मज्जा येणार आहे. ब्लॉग कंटिन्यू बघा. तर मित्रांनो आता आम्ही निघालो trekking साठी. बघू शकता तुम्ही मागं आम्ही चौघ जण बसलेले आहेत. पुढे श्रावणी मॅम आणि संकेत सर ड्रायव्हिंग करत आहेत. तर मित्रांनो shravani Solaskar ड्रीम हाऊसहून आम्हाला जायचं होतं लॉजमध्ये, कारण की उद्या आम्हाला जायचं वैराटगडाच्या trekking साठी. तर आता आम्ही रस्त्यामध्येच आहे.
गाणं म्हणा, चला.
कसं वाटलं तुम्हाला?
हार्ट अटॅक असेल.
हा, कसं वाटलं
लय भीती वाटली मला, वाटलं भूत आलंय.
तुला?
मला तर ते ऍक्सिडेंट आठवलं.
तर मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे सह्याद्री पॉईंटला. आता आम्ही इथे मुक्काम करणार आहे. तर ऋता कसा वाटतंय प्लॅन?
पाहायला खूप जास्त छान वाटलं.
तर मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे सह्याद्री प्राईडला. तर आज आम्हाला इथेच राहायचं होतं आणि उद्या जायचं होतं ट्रेकिंगसाठी. तर बघू शकता तुम्ही लॉज मधली मज्जा. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
वगैरे गेले असेल. भीती वाटत होती, विश्वास नाहीये तुमच्यावर, भीती वाटत होती की काहीतरी कर.
बराबर आणलं की नाही पण तुला मी? अरे बराबर आणलं पण मी. तर सर पाठीमागून आलेत, समोरून आम्ही वाट बघतोय सरांची.
पाठीमागून समोर वाट बघतो.
हो हो, काळी झाले तुमचं. बघू शकता तुम्ही इथं दंगा कसा व्हायला.
स्विमिंग पूल. आता आपण हे मच्छी मारायची होऊया.
ये मच्छी, चल वरती आता.
चला, मी तुम्हाला रूम तर देतो, चला.
प्रद्युम्न दुष्ट दुमने दुमने. अरे बाबा,
प्रद्युम्न घसरची.
कोण आहे? आयुष्य
आठवण आली रे.
विपुल दादा,
उठ रे बाळा.
तुम्ही आता आधीच येऊन झोपलेत. कोण आहे इथं?
तुझं मन मोठे आहे, पण तसं तुझं बाकीचं पण मोठे आहे बरंच काही.
तिकडे कोण झोपले? हो मित्रांनो, रूम बघू शकता तुम्ही, खूप भारी आहे.
हे झालं
पण आता ही लगेच रूम खराब होणार आहे, कारण की आम्ही एवढे जण म्हणल्यावर बघू शकता तुम्ही, ह्यांनाच बघू शकता हे कसे झोपलेत.
तर रात्री खाली गावाला भेटला असतील याला बघितलं का?
तर तुमच्या नावाची खाली तारीफ होऊ लागली तिघांच्याच.
लय प्रेम.
लय प्रेम, लय प्रेम.
तुमच्या नावाने आम्ही आठवण काढली.
विपुल दादा कधी आले तुम्ही?
सबसे पहले हम ही आए, बहुत बार बाद में आए, सबसे पहले हम ही आए.
हो, ही बघा आल्या आल्याच स्प्राईटला चालू केले.
अरे मॅम कुठे? मॅम कुठे?
मॅम खाली आहेत. प्रसन्न दादा काय म्हणतोस
वेद्या फेमस झालाय, सगळेजण आता माणसं म्हणत होती ती.
सांग. आज प्रसन्न दादा फर्स्ट टाइम माझ्या ब्लॉग मध्ये दिसणार आहे, तर please like करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
Oh my God, thank you, thank you so much यार. RC, yes, thank you RC.
Okay, हे बघू शकता भाऊ आमचे.
ए अनुष्का, अनुष्का, गायच्या
Please block.
संडासवरची घेतली नव्हती तू. मी संडासवर ठेवली, तू घेतली नव्हती. घेत नव्हता, तुला जमत नाही तर मी माझ्यासाठी गायच्या बाहेर ठेवतोय, तू
हे रूम मधला राडा बघू शकता तुम्ही आमच्या.
कोण आले?
The one and only Shraddha Solaskar is here.
तर थांबा थांबा, आपल्यामध्ये पहिल्यांदाच ब्लॉग मध्ये थांबतो, मला जरा बोलू दे.
कोण सगळे ब्लॉग मग आधी ब्लॉग सगळे पहिले तर आधी ब्लॉग काढायचा कोणाचा का स्वतः स्वतःचा काढायचा?
तुझा नाही, म्हणजे फर्स्ट या ब्लॉग मध्ये तू आलेला आहे आणि
चला चला करतात 10 वाजले ना, हे असलं असतंय काय?
तर
अक्षय गोगावले कोणी?
The gimbal man, the gimbal man, the gimbal man.
The gimbal man, the one and only
The gimbal man. ऐका, आल्याले हो माझ्या काळात पडला, तुम्ही त्याच्या काळात पडला. जी ब्लॉग बघताना मग त्यांच्या ग्रुप मध्ये काहीतरी फॉल्ट आहे बरं का.
Varsha Varsha in the house.
वर्ष वर्ष.
तर मित्रांनो, तुम्ही रूम मधली मज्जा बघितलीच असेल, तर आता जेवणाची पण मज्जा बघत राहा. कसले मज्जा येणार आहे ब्लॉग मध्ये, कंटिन्यू ब्लॉग बघत राहत. आम्ही सह्याद्री प्राईडला जेवण करत आहेत आणि नंतर उद्या सकाळी आवरून आम्ही जाणार आहे trekking साठी. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि कसं वाटलं ते नक्की कमेंट मध्ये सांगा.
त्याला म्हणलं
अरे माझ्या भावाला, माझ्या भावाला.
तुझ्यासाठी वाट बघत बसतोय नाश्त्याची, इथं घास सुद्धा खाल्ला नाही. लवकर ये बरं तू. तर कोणाच्या घराकडे इकडे.
तर मित्रांनो, सह्याद्री प्राईडवर आम्ही थांबलो होतो. तर सह्याद्री प्राईड बघू शकता तुम्ही, खूप भारी आहे. सह्याद्री प्राईडचा खाली ॲड्रेस दिलेला आहे मी ब्लॉगमध्ये. ब्लॉग कंटिन्यू बघा आणि सह्याद्री प्राईड कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
झालं का सगळं?
तर मॅम, आता जायचं आपल्याला.
येस, आता आपण ट्रेकिंगला जायचं आहे. हे बघा, माझ्यासोबत संकेत सर आहेत आणि आम्ही दोघे जण रेडी आहे. आता आम्ही निघालो ट्रेकिंगला वरती, हो ना?
सर, काहीतरी बोला.
डायरेक्ट आता खाली आल्यावर भेटेन मी तुम्हाला, खाली आले कुठे दिसणार नाही.
नाही येणार आहे, येणार येणार आहे ना?
येणार की येणार, फक्त दिसणार नाही.
मग?
ओके, काय वाटते तुला?
मस्त, खूप मस्त.
मजा वाटते?
मजा.
इकडे बघू शकता तुम्ही सगळे. तर मित्रांनो, आम्ही सर्वजण ट्रेकिंगसाठी निघालतो. सह्याद्री प्राईडहून सर्वजण रेडी होऊन ट्रेकिंगसाठी निघालते. तर सर्वजण खूप एन्जॉयमध्ये होते आणि सरांनी थोडंसं आम्हाला सांगितलं ट्रेकिंगच्या बद्दल काय काय लागते, काय काय नाही. मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Rc23 Marathi blogger.
Vedant Pawar.
तर मित्रांनो, ट्रॅक्टरमध्ये बसून निघालतो वैराटगडासाठी. तर बघू शकता तुम्ही ट्रॅक्टरमधली मजा, खूप मजा येणार आहे. कंटिन्यू ब्लॉग बघा. ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की ब्लॉग असा इतका भयानक आहे ना. वैराटगडाचा ट्रेकिंगचा ब्लॉग फर्स्ट ब्लॉग आहे आपल्या चॅनलवरचा. तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा ब्लॉग कसा वाटला.
तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी अक्षय दादा सर्वात पाठीमागं टॅलीच्या पाठीमागं होता आणि आम्ही सर्वजण ट्रॅक्टरमध्ये होते. बघू शकता तुम्ही, पाठीमागून व्हिडिओ बनवू लागला ते आमचा. तर खूप मजा येऊ लागली, कारण की वैराटगडाच्या ट्रेकिंगला मी फर्स्ट टाईम गेलतो आणि ट्रॅक्टरमध्ये तर फर्स्ट टाईम वैराटगडाच्या ट्रेकिंगला गेलतो. तर खूप म्हणजे खूपच मजा आली, कारण की
अक्षयसाठी आपलं मी आहे. मी असं बघतोय बरं का, आता जाईल आता जाईल, जसं गेलं तड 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 तड.
ट्रेकिंगला जाताना ट्रॅक्टरमध्ये बसून विपुल दादाच्या अंगावर पूर्ण चिखल उडालता समोर बसल्या जागी.
श्रावणी पाणी बॉटल घे तुझ्या पटकन.
चला, मस्त होतं ट्रेकिंग. तर मित्रांनो, आपण इकडे आलेलो आहे.
हो,
आता आपल्याला हा गड चढायचंय. तर ह्या ट्रेकिंगच्या बिझनेस मध्ये मी जवळजवळ 20 वर्ष झालेला आहे. तर सगळेजण रेडी आहे ट्रेकिंगला? येस. चला, मी तुम्हाला आता चढायला शिकवतो.
या व्यक्तीसाठी एफर्ट घेतोय मी, ज्याला माझी कदर नाही अशा व्यक्तीसाठी एफर्ट.
हा.
माकुड आहे विपुल सर.
हो, चला माने, चला. ए, व्लॉग मध्ये घेऊ नको.
इकडे ए बाबा, ब्लॉग वाला सांभाळून ये आमचं शेत. ग सर, बास झालेले, चढलो.
तर मित्रांनो, आता तर नेमकी ट्रेकिंगला सुरुवात झाली. तर याच्यानंतर काय काय होणार आहे वैराटगड चढताना हे कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये बघा तुम्ही.
ए, वाघाला वाघाला.
ब्लॉक काढतोय का? एनर्जी दाखवायची.
तर मित्रांनो, ब्लॉग तर स्टार्ट झाला, पण तुम्हाला वाटत असेल वैराटगडाचं काही दाखवलं नाही, पण तसं नाही. याच ब्लॉगचे आपण 2 पार्ट केलेले आहेत. तर वैराटगडाचा पहिला पार्ट हे आहे की आम्ही ट्रेकिंगला चाललो आहे. तर नक्की ब्लॉग बघा, कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लगेच मी दुसरा पार्ट टाकणार आहे, ते बी ब्लॉग बघा आणि ते कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
मॅम.
तर मित्रांनो, कसा वाटला वैराटगड ब्लॉग? कंटिन्यू ब्लॉग बघा, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लवकरच आपला वैराटगडचा दुसरा पार्ट येणार आहे. लाईक करा, शेअर करा आणि आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.